एक चम्मच हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक पेस्ट. आणि ही आमची मसाल्याची वाटी, आगरी मसाला एक वाटी, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला. हे मळ्याचे मासे. मासे टाकल्यावर जास्त ढकलायचं नाही. थोडं पाणी. चवीपुरते मीठ. हा एक ग्लास पाणी टाकलं आता शिजण्यासाठी.
बरोबर.
साली सगट ठेचून घेतलेलं लसूण, हा परत एक ग्लास तेल. आणि दोन कढीपत्ता. धुवून ठेवलेला आहे. नाहीतर मग एक चम्मच हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट. मला तिखट लागतो म्हणून मी 1.5 चम्मच टाकतो. एक वाटी आगरी मसाला, एक चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला. नदीची मच्छी.
एक ग्लास पाणी. आपण अजून एक ग्लास पाणी टाकतोय. चवीपुरतं मीठ. वाटण, सुका खोबरा, कोथिंबीर, जिरा, अद्रक आणि लसूण त्याचं वाटण केलेलं आहे. ते 2 2.5 चम्मच. ते झालेलं आहे. आता ही मच्छी पण झालेली आहे, ही ग्रेव्ही बंद कर.